माझं नाव ज्ञानेश्वर नारायण बंदावणे. मी भोसरी पुणे येथून आलेलो आहे. माझी ॲक्च्युली अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी झालेली आहे. त्याच्यामध्ये मला 3 ब्लॉकेज निघाले, 2 स्टेंट टाकलेले आहेत. मला Madhavbaugची माहिती TV मधून मिळाली, TV प्रोग्राममधून मिळालेली आहे. त्यानुसार मी इकडं Madhavbaugमध्ये आलेलो आहे. इथं आल्याच्या नंतर मी इथलं वातावरण बघून खूप म्हणजे खूप आनंद झाला मला ॲक्च्युली. इथली ट्रीटमेंट बघता इथले पंचकर्म हे अतिशय सुंदर होते ॲक्च्युली. त्याच्यानंतर इथले जो स्टाफ आहे तो अतिशय केअर घेणारा स्टाफ आहे ॲक्च्युली. इथं योगा, मेडिटेशन ह्या गोष्टी फार व्यवस्थित समजावून सांगितल्या जातात. त्याच्यानंतर पुढच्या ज्या गोष्टी असतात भविष्यामध्ये काय प्रॉब्लेम उद्भवू नये म्हणून काय काय केअर घ्यावी याच्यामध्ये सविस्तर वर्णन डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. ॲक्च्युली डॉक्टर रोहित सानेंनी जो ब्लॉकेजविषयी जी काही संकल्पना सांगितलेली ती अतिशय मार्मिक अशी संकल्पना आहे. म्हणजे त्याच्यामधून पेशंटचं पूर्णपणे टेन्शन रिलीफ होतं ॲक्च्युली, म्हणजे निघून जातं टेन्शन. त्याच्यामुळं एकंदरीत ओव्हरऑल बघता या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेणं फार फायदेशीर आणि पेशंटच्या दृष्टिकोनातून खूप एक कॉन्फिडन्स निर्माण होणारी गोष्ट आहे.
वजन किती होतं?
माझं वजन ॲक्च्युली आलो त्यावेळेस 76 किलो होतं. इथं आल्याच्यानंतर माझं 74 किलो वजन झालं एकंदरीत.
पंचकर्म केल्यावर कसं वाटलं? पंचकर्म केल्यावर कसं वाटलं?
पंचकर्म केल्याच्या नंतर खूप काही छान वाटलं. म्हणजे पंचकर्म खूपच सुंदर आहे ॲक्च्युली याच्यामध्ये.
आता तब्येतीत काय सुधारणा झाली?
आता तब्येतीमध्ये माझा पूर्णपणे विकनेस जो मला होता तो निघून गेलेला आहे आणि दम वगैरे काही मला लागत नाही ॲक्च्युली आत्ता.
दम लागला?
TMT taste पण एकदम चांगली झाली. TMT टेस्टवरती म्हणजे पूर्ण 15 मिनिटांची TMT taste जी होती ती एकदम सक्सेसफुली मी कवर केलेली आहे.